आज सोने आणि चांदीच्या दरात मोठी घसरण. नमस्कार मित्रांनो, सोने आणि चांदीचे ताजे भाव या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपल्या चॅनलवर रोज सोन्या चांदीचे अचूक आणि बाजारपेठेतील महत्त्वाचे भाव प्रकाशित केले जातात. त्यामुळे जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर तात्काळ चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आज भारतातच नव्हे तर जागतिक आर्थिक बाजारपेठेत सोने चांदीच्या भावामध्ये जी मोठी उलथापालथ झालेली आहे, त्याने प्रत्येक गुंतवणूकदार आणि ग्राहकाला विचारात पडले आहे. काही दिवसांपासून सोन्या चांदीच्या दरातील अस्थिरतेने आपला पारा चढवला होता, पण आज जे घडलं ते अनपेक्षित आहे. एकाच दिवसात या मौल्यवान धातूंनी मोठी आणि ऐतिहासिक घसरण नोंदवली आहे. एकीकडे युरोपात शांततेच्या कराराची आशा पल्लवित होत आहे, तर दुसरीकडे जगातील दोन सर्वात मोठ्या अर्थव्यवस्था भारत आणि अमेरिका एका महत्त्वपूर्ण व्यापार कराराच्या अंतिम टप्प्यावर पोहोचले आहेत आणि या दोन्ही प्रचंड जागतिक घडामोडींचा परिणाम थेट आपल्या घरातील तिजोरीतील म्हणजे सोन्यावर झाला आहे. डॉलरने आपली ताकद दाखवताच सोने चांदीचे दर कोसळले. बाजारात उत्साहाचे आणि चिंतेचे वातावरण आहे. उत्साहाचे कारण हे आहे की लग्न सराईच्या तोंडावर सोन्याची खरेदी करणाऱ्यांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे आणि चिंतेचे कारण हे आहे की ही घसरण तात्पुरती आहे की सोन्याच्या तेजीला आता ब्रेक लागला आहे. मागील आठवड्यात जे तेजीचे संकेत दिसत होते ते आज एका रात्रीत उलटे कसे झाले? या मोठ्या घसरणीमागे केवळ रशिया युक्रेनचा शांतता करारच आहे की आणखीन काही अदृश्य हात कार्यरत आहे? आजच्या या खास बातमीपत्रात आम्ही या प्रत्येक प्रश्नाचा वेध घेणार आहोत. आम्ही केवळ आजचे 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेट सोन्याचे अचूक दर सांगणार नाही, तर तज्ज्ञांच्या अहवालावर आधारित पुढील काही दिवसातील दरांची दिशा काय असेल याचा सविस्तर आणि खात्रीशीर अंदाज वर्तवणार आहोत. तर आजचा सोन्या चांदीचा भाव जाणून घेण्यासाठी, बाजारातील या उलथापालथीची कारणे समजून घेण्यासाठी आणि भविष्यातील गुंतवणुकीसाठी योग्य निर्णय घेण्यासाठी आमच्यासोबत शेवटपर्यंत राहा. दरांची ही घसरण समजून घेण्यासाठी चला सुरुवात करूया. सर्वात आधी लक्ष देऊया चांदीच्या दरांवर. मित्रांनो, सलग 7 दिवस झाले चांदीच्या दरांमध्ये आपल्याला घसरण बघायला मिळत आहे. तुमच्या स्क्रीनवर आता चांदीचा ग्राफ आहे. बघा, हा नोव्हेंबर महिन्याचा चांदीचा ग्राफ आहे. यामध्ये तुम्ही स्पष्टपणे बघू शकता की 5 नोव्हेंबर ते 14 नोव्हेंबर पर्यंत चांदीमध्ये किती मोठ्या प्रमाणात जे आहे तेजी आली होती. इथे भाव जे आहेत 1,50,000 वरून डायरेक्ट 1,73,000 रुपयावर पोहोचले होते. म्हणजेच 23,000 रुपयांची जी आहे तेजी बघायला भेटली होती. पण मात्र मागील काही 7 ते 8 दिवसांपासून चांदीचा ग्राफ खाली खाली येताना दिसतोय आणि चांदीच्या भावांमध्ये मोठी घसरण बघायला भेटत आहे. आज भारतीय सर्राफा बाजारात चांदीच्या दराने अक्षरशः खरेदीदारांना गुड न्यूज दिली आहे. मागील दिवसांची तेजी मोडून काढत चांदीच्या दरात आज मोठी घसरण नोंदवण्यात आली आहे. आजचे चांदीचे ताजे दर: आज 1 ग्राम चांदी 163 रुपये, तर 10 ग्राम चांदीसाठी 1630 रुपये मोजावे लागतील आणि 100 ग्राम चांदी 16,300 रुपये. तर 1 किलो चांदीचा आजचा भाव आहे 1,63,000 रुपये.
या किमतींवरून आपल्याला हे लक्षात येतं की नोव्हेंबर महिन्यातील उच्चांकी दरापासून चांदीच्या दरात प्रति किलोग्राम 9,000 रुपयांची मोठी घसरण झाली आहे. ही घसरण चांदीच्या मागणीवर आणि पुरवठ्यावर थेट परिणाम करत आहे. आता प्रश्न येतो चांदीच्या भविष्यातील वाटचालीचा. तज्ज्ञांच्या मते दीर्घकाळात चांदीमध्ये मोठी तेजी येण्याची शक्यता आहे, कारण औद्योगिक मागणी वाढत आहे. पण सध्याच्या अल्पकाळात मात्र आणखीन थोडी घसरण पाहायला मिळू शकते. चांदीचे दर आपल्याला 1,50,000 रुपयापर्यंत खाली येताना दिसू शकतात. त्यामुळे ज्यांना आजच खरेदी करायची आहे ते करू शकतात, पण ज्यांना घाई नाही त्यांनी अजून थोडा धीर धरायला हवा, असा तज्ज्ञांचा सल्ला आहे. चांदीनंतर आता पाहूया सोने या सुरक्षित गुंतवणुकीच्या धातूची आजची स्थिती. चांदीप्रमाणे सोन्याच्या दरांनाही आज मोठा ब्रेक लागला आहे. या ब्रेकला कारणीभूत ठरले आहेत दोन मोठ्या आंतरराष्ट्रीय घडामोडी. पहिली आणि सर्वात मोठी बातमी म्हणजे काल रात्री उशिरा एक महत्वाची बातमी समोर आली, ज्याने संपूर्ण बाजाराला हादरवून टाकले. अमेरिकेच्या मध्यस्थीने अलास्का येथे सुरू असलेल्या रशिया आणि युक्रेनच्या शांतता वाटाघाटीचे सकारात्मक दिशेने पुढे सरकले आहेत आणि दोन्ही देश लवकरच करारासाठी तयार झाले आहेत. याचा थेट परिणाम गुंतवणूकदारांवर झाला. युद्ध किंवा तणावजन्य परिस्थितीत गुंतवणूकदार सोन्याकडे वळतात, पण शांततेचे संकेत मिळताच त्यांनी सोन्यातील आपली गुंतवणूक मोठ्या प्रमाणात काढायला सुरुवात केली. यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याची प्रचंड विक्री झाली आणि परिणामी दरांमध्ये मोठी घसरण झाली. दुसरी महत्त्वाची बातमी, भारतीय वाणिज्य मंत्रालयाने मोठी घोषणा केली आहे. भारत आणि अमेरिका यांच्यातील बहुप्रतीक्षित टॅरिफ डील आता अंतिम टप्प्यात आहे. 50% टॅरिफवरील पहिली पायरी आता जवळजवळ पूर्ण झाली आहे. या सकारात्मक व्यापार करारामुळे जागतिक अर्थव्यवस्थेवरील विश्वास वाढला आहे. जेव्हा जागतिक व्यापार सुरळीत होतो तेव्हा सोन्यासारखे सुरक्षित गुंतवणुकीकडे लोकांचा ओढा कमी होतो. या दोन्ही मोठ्या घटकांनी आज सोन्याच्या दरांवर प्रचंड दबाव आणला आहे. या प्रचंड दबावाखाली आज भारतीय बाजारात सोन्याचे दर काय आहेत ते आता तपशीलवार पाहूया. बघा, सर्वप्रथम आपण 18 कॅरेट सोन्याचे दर जाणून घेऊया. आज 1 ग्राम 18 कॅरेट सोन्याचा भाव आहे 9,385 रुपये, 10 ग्रामसाठी 93,850 रुपये, तर 100 ग्रामसाठी 9,38,500 रुपये. मित्रांनो, आता 22 कॅरेट सोन्याचे दर जाणून घेऊया. आज 1 ग्राम 11,470 रुपये, तर 10 ग्राम 22 कॅरेट सोन्याचा दर 1,14,700 रुपये आणि 100 ग्राम 22 कॅरेट सोन्याचा आजचा दर 11,47,000 रुपये. तर मित्रांनो, आता 24 कॅरेट सोन्याचे आजचे ताजे दर बघूया. आज 1 ग्राम 12,513 रुपये, 10 ग्रामसाठी 1,25,130 रुपये मोजावे लागतील, तर 100 ग्राम सोन्याचा आजचा भाव आहे 12,51,300 रुपये. मित्रांनो, आता तुमच्या स्क्रीनवर नोव्हेंबर महिन्याच्या सोन्याच्या दराचा ग्राफ तुम्हाला दिसत आहे. बघा, सोन्यामध्ये देखील या महिन्यात प्रचंड तेजी आली होती, पण या तेजीनंतर मात्र सोन्याचे भाव घसरायला लागले. गुंतवणूकदारांनी मोठे प्रॉफिट बुकिंग केले आहे. आज 10 ग्राम 24 कॅरेट सोन्यामध्ये तब्बल 3,000 रुपयांची मोठी घसरण बघायला मिळाली.
मित्रांनो, बाजारात निर्माण झालेल्या अनिश्चिततेमुळे तज्ज्ञांचं मत काय आहे, तज्ज्ञांचा काय सल्ला आहे, हे आता नीट काळजीपूर्वक ऐका. जोपर्यंत रशिया युक्रेन शांतता करारावर सकारात्मक चर्चा सुरू आहे आणि नवीन कोणताही मोठा जागतिक तणाव निर्माण होत नाही, तोपर्यंत सोन्यावर दबाव कायम राहील आणि किमती आणखीन घसरण होऊ शकते. जर जगात अचानक कोणताही नवीन वाद किंवा तणाव निर्माण झाला, तर गुंतवणूकदार पुन्हा सोन्याकडे वळतील आणि दरांमध्ये पुन्हा मोठी तेजी येऊ शकते. ज्यांच्याकडे वेळ आहे आणि ज्यांना खरेदीची घाई नाही, त्यांनी बाजाराचे निरीक्षण करत आणखीन काही दिवस वाट पाहणे योग्य ठरू शकते, कारण जर घसरण कायम राहिली तर आणखीन कमी दरात खरेदीची संधी मिळू शकते. शेवटी सोने चांदीचे हे दर बाजारभाव आहेत आणि आपण कोणत्याही शहरात राहत असाल तर या दरात घडणावळ शुल्क, GST आणि स्थानिक करांमुळे किरकोळ 500 ते 1000 रुपयाचा फरक असू शकतो. तर आजच्या बाजार अहवालातून हे स्पष्ट होते की सोने आणि चांदीच्या दरातील घसरण ही अचानक आलेली नाही. यामागे शांततेची आशा, मजबूत व्यापार संबंध आणि डॉलरची वाढलेली ताकद आहे. एकाच वेळी अनेक जागतिक शक्तींनी या मौल्यवान धातूंना खाली आणले आहे. फेडच्या काही सदस्यांनी डिसेंबरमध्ये व्याजदरात कपात करण्याचे संकेत दिले होते. सामान्यतः जेव्हा व्याजदर कपात होते तेव्हा डॉलर कमकुवत होतो आणि सोन्याच्या दरात तेजी येते. पण रशिया युक्रेन शांतता आणि भारत अमेरिका व्यापार कराराच्या सकारात्मक बातम्यांचा प्रभाव इतका जबरदस्त होता की फेडच्या या बातमीने बाजारात अपेक्षित तेजी आणली नाही, उलट दरांवरील दबाव अधिक वाढला. गुंतवणूक आणि खरेदीसाठी हा क्षण अत्यंत महत्त्वाचा आहे. या महत्त्वपूर्ण बदलांकडे दुर्लक्ष करणे कोणत्याही गुंतवणूकदाराला महाग पडू शकते. त्यामुळे बाजाराच्या या नव्या दिशेकडे लक्ष ठेवणे आवश्यक आहे. आम्ही दररोज सोन्या चांदीच्या बाजारातील अचूक माहिती आणि तज्ज्ञांचे विश्लेषण घेऊन येत राहू. जर तुम्ही चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.